नमस्कार, सर्वप्रथम गुढीपाडवा आणि नूतन वर्षानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज झटपट तयार होणारी चमचमीत अशी मराठमोळी थाळी बनवूयात. त्यासाठी video शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम shrikhand बनवण्यासाठी बाउलवर चाळण ठेवून वरती असं सुती कापड किंवा रुमाल ठेवून याच्यात 1 लिटर इतपत दही घेऊयात. 3 ते 4 लोकांपुरतं shrikhand बनवायचं असेल तर अर्धा लिटर दही घ्या, पुरेसं होतं. सर्व पाणी काढून पिळून घ्यायचं. नंतर यातील मी दाखवल्याप्रमाणे असं हाताने निघेल इतपत आणि नंतर याची घट्टसर गाठ बांधून 8 तास किंवा रात्रभर याच्यावर जाड वस्तू ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. फ्रीजमध्ये ठेवल्याने चक्का आंबट होत नाही. हे पहा, 8 तासानंतर यातील एक्स्ट्राचं सगळं पाणी निघून आपल्याला जसं हवं तसा चक्का बनवून तयार झाला आहे. हे आता चाळणीत काढून चक्का हाताने स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे यातील गुटळ्या मोडून चक्का एकसारखा बनतो. आता जितका चक्का आहे त्या समप्रमाणात साखर बारीक करून घालायची. मी साखर बारीक करतानाच वेलची आणि जायफळ घातलेलं. चवीनुसार चिमूटभर बारीक मीठ घालायचं आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं. वरून आवडीनुसार ड्रायफ्रूटचे तुकडे घातले आणि मिक्स केलं. हे आता तासभर फ्रीजमध्ये सेट होण्यास ठेवून देऊयात. नंतर एका टोपात 1 वाटी तांदूळ घेतला. तांदूळ 2 वेळा स्वच्छ धुवून याच्यात पाणी ओतून ठेवायचं. कुकरमध्ये 4 चमचे तूप घेतलं. तुपाऐवजी तेल तूप घातलं तरी चालेल. तूप गरम झाल्यावर मोहरी, जिरे, खडे मसाले, खडे मसाल्यामध्ये दालचिनी, 2 वेलची, 4 लवंगा, 9-10 मिरे घातलेत. कढीपत्ता घालायचा, थोडे काजूचे तुकडे घाला. अगदी ब्राह्मणी पद्धतीचा वाटाणा भात बनवतोय. नंतर याच्यात उभा चिरलेला कांदा, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे घालून कांदा हलकासा सोनेरी झाल्यावर याच्यात छोट्या आकारातील 2 टोमॅटो उभे चिरून घाला. कांदा टोमॅटो भाजत आल्यावर अर्धी वाटी ओला वाटाणा घातला. ओला वाटाणा नसेल तर फ्रोझन वाटाणा घ्या. पाव चमचा हळद पूड, 1.5 चमचा तिखट मसाला किंवा लाल तिखट, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. थोडी कोथिंबीर अशी तेलात घालायची म्हणजे भाताला छान कोथिंबीरीचा सुवास येतो. भिजवलेले तांदूळ घालून चांगलं परतलं. याच्या तांदळाच्या दुप्पट पाणी ओतायचं. आता इथं मी 1 वाटी तांदूळ घेतलाय तर 2 वाटी पाणी ओतलं. चवीनुसार मीठ घाला. वरून कसुरी मेथी स्प्रेड केली आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या. आता भात शिजतोय तोपर्यंत दम आलूसाठी अशी छोटी बटाटे शिजवून साल काढून घ्यायची. बटाटे शिजवताना खूप जास्त शिजवायची नाहीत, 80 ते 90% शिजतील इतपतच शिजवून घ्यायची. का ते मी पुढे सांगणारच आहे. आता मी दाखवल्याप्रमाणे फोर्कच्या साहाय्याने सगळ्या बटाट्यांना थोडं थोडं टोचवून घ्यायचं. मसाल्यासाठी 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप, 4 लवंगा, 1 चमचा जिरे, 15 ते 20 मिरे आणि 1 इंच इतपत दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 वेलची घेऊन खडे मसाले भाजून प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर मिक्सरमध्ये थंड झालेले खडे मसाले, 2 टोमॅटोच्या चिरलेल्या फोडी, 10-12 काजू, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच इतपत अद्रक घालून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची.
टोमॅटो असल्यामुळे मसाला बारीक करताना पाणी घालायची गरज नाही, छान पेस्ट बनवून तयार होते. नंतर 2 चमचे तेल गरम झाल्यावर बटाटे हलके सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचं. हे पहा, बटाटे तेलात सोडल्यावर परतताना फुटू नये म्हणून बटाटा जास्त शिजवायचा नाही. जास्त बटाटा शिजला की तेलात फुटून बटाट्याचा भुगा होतो. हे पहा, हलकेसे बटाटे तळले की एका प्लेटमध्ये काढून घ्या. उरलेल्या तेलात अगदी बारीक चिरलेला कांदा घातला, कढीपत्ता घालायचा. कांदा भाजत आल्यावर पाव चमचा हळद पूड आणि तयार केलेली पेस्ट घातली. सेकंदभर परतून याच्यात 1.5 चमचा तिखट मसाला घालायचा. बारीक पेस्ट केलेल्या भांड्यात थोडंसं पाणी ओतून मसाल्यात ओतलं. वरून चवीनुसार मीठ, आंबटपणा मोडण्यासाठी 1 चमचा साखर घालून वरती झाकण लावून मंद आचेवर 5 मिनिटे मसाला शिजवून घ्यायचा. 5 मिनिटानंतर तळलेले बटाटे घातले. वरून कसुरी मेथी आणि कोथिंबीर स्प्रेड करायची. 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा. थोडंसं गरम पाणी ओता. वरती झाकण लावून बटाटे मऊसूद शिजवून घ्यायचे. हे पहा, छान damaaloo भाजी बनून तयार झाली. याच्यावर हवं तर फ्रेश क्रीम घाला, खूप छान लागते. आता इथं वाटाणा pulav बनून तयार झालाय. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तूप घालून चांगलं मिक्स करून असंच झाकून ठेवूयात. आता इथं मी गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवते. पीठ मळताना रोजचंच गव्हाचं पीठ, त्याच्यात थोडा बारीक रवा, साखर घालून घट्ट कणिक मळून ठेवलेली. याच्या आता पुऱ्या लाटून तळून घेतल्या. थाळीमध्ये damaaloo, shrikhand, वाटाणा pulav, तळण, लिंबू आणि टम्म फुगलेल्या पुऱ्या असा बेत बनवला आहे. कसा वाटला आजचा संपूर्ण स्वयंपाक ते नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या recipes पाहण्यासाठी पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.